तिवसा तालुक्यातील ग्राम शेंदूरजना बाजार वाट क्रमांक एकमधील रहिवासी सहाशे ते सातशे लोकसंख्या असलेल्या जनतेने गेल्या काही महिन्यांपासून विद्युत महावितरण कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या वार्डातील घरेलू उपयोगात येणारी विद्युत कमी प्रमाणात पुरवठा मिळत असून त्या ठिकाणी राहणारी जनता त्रस्त झाली आहे त्या इलेक्ट्रिकच्या तारांवर आकुळे टाकून विद्युत काही लोक वापरतात त्यामुळे या वार्डात घरेलू विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात मिळत आहे असे जनतेचे म्हणणे आहे सायंकाळी घराबाहेर लाईट चालू केल्यावर लाईटचा प्रकाश कमी प्रमाणात उजेड पडतो गल्लीतील लहान मुले तसेच महिला वृद्ध मंडळी यांना किटुकला दिसत नाही त्यावर विद्युत कर्मचारी यांची निवेदन देऊन सुद्धा लक्ष नाही गेल्या काही महिन्यांपासून विद्युत व्होल्टेज पुरवठा कमी प्रमाणात असल्याचे सांगून यावर दुर्लक्ष आहे त्या वार्डातील गल्ल्यांमधील साम्राज्य बनलेले आहे त्यामुळे लक्ष असे त्या ठिकाणी नागरिकांचे म्हणणे आहे वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी मंगेश गोडबोले दिवाकर घुर्डे संदीप गोडबोले सुरेश वासनिक रमेश गजबे श्याम लसनकार राजू आसोडे संजय कुडगले सुधाकर घरडे सूरज गोडबोले आदी नागरिक उपस्थित होते रमेश गजिबीए वार्ड नंबर एक सिंधोनाबाजार तसं तर आमच्या झोपलेलं नगर दिला आहे पण ह्याला एक आम्ही वागत नाही आमची इथे काही काही घेणार अशा दबून राहते सोमोटी आले आले आम्ही तीन वेळा साळको सावर साहेबांबा जे जे आहे इलेक्ट्रिक बोर्ड आहे त्याच्यापाशी गेलो तक्रार दिली पण आमच्या तक्रारीचं तक्रार निवारण झालं नाही व्होल्टेजमुळं खूप वंचित आहे लहान लेकरं असो बिमारीचा टाईम असो मतारे माणसं असो की आहे ज्यावेळेस उन्हात अनाथ कूलर कोणाचा पंखा चाले नाही आहे त्याच्यामुळं खूप वय तागले होते लोक हे समस्या आहे की आमची गव्हर्नमेंटनं आमची मान्य करावी इलेक्ट्रिक बोर्डानं आमचं हे बराबर व्होल्टेजचं करून द्यावं म्हणण्याचा अर्थ इथं काय चालू आहे सहा सात महिन्यापासून हे कसे आहे की कोणाचा काही राय ते चालू आहे प्लांट आहे कोणाचा त्याच्यामुळं ते लाईन खिसल्या जाते आमचं आले वंचित ते कसं व्होल्टेज पॉवर हा काळेसाहेबाला सांगितलं आम्ही छोटे ते पिकचूक पाठवते कोणी ते इथं बराबर देते करून आम्हाला वंचित ठेवल्या जाते लाईनचं बिल आम्ही क्लिअर भरून सांगण्यात तरी आम्हाला लाईन पुरेपूर मिळत नाही हे एक आमची समस्या आहे आज आपण तिवसा तालुका येथील शेंदूरजना बाजार या गावामध्ये आले असून येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊया तुमचे नाव देवाकर बोर्डे वार्ड नंबर एक वार्ड नंबर एक आणि या झोपडपट्टी आम्ही रहिवाशी असून आमची त्याचा व्होल्टेजचा फार प्रॉब्लेम आहे त्याच्या दोन दिवसापासून सहा महिन्यापासूनचा आहे मग तुम्ही याच्यावर निवेदन वगैरे दिले दिले आम्ही सावरकर साहेबांजवळ निवेदन दिले तरी त्याच्यावर कोणाला कोण काही घेतली नाही आतापर्यंत अजूनही सुद्धा आणि अजूनही आम्ही व्होल्टेजपासून वंचित आहे कोणाचे टी व्ही जाईन कोणाचे फ्रीज जाईन काय कोणाचे काही जे समस्या ती चालू आहे त्याच्यामुळं आम्ही फार दुःखात आहो या ठिकाणी बरं आहे वार्ड नंबरमध्ये किती घरं असतील अंदाजे अंदाजे तरी जवळजवळ शे सव्वाशे घरं असतील तुम्ही कमी लोकसंख्या लोकसंख्येची तरी मला कल्पना नाही अंदाजे तरी शेपाचे लोकांची असं मग तुमचं म्हणणं काय आमचं म्हणणं हेच आहे का बाबा आम्हाला या बोर्डाने व्होल्टेज पूर्ण द्या कारण आम्ही बिल तर रोखत नाही कारण का आम्ही बिल भरून देतो आणि आमचे आकोडे जास्त जास्तीत जास्त टाकण्यात येते त्याच्यामुळे आकडे म्हणजे हे वरून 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 त्याच्यामुळे आम्हाला व्होल्टेज फार कमी देतो